नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
शहरातील निंदनीय प्रकार, एका कॅफेमध्ये नेऊन चक्क अल्पवयीन मुलीचा लैंगिक अत्याचार. श्रीरामपूर शहरातील एका कॅफेमध्ये विद्यार्थिनीला नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार. शहरातील मुली असुरक्षित, अखेर जबाबदार कोण? तिघांविरोधात गुन्हा दाखल, कारवाई कशी होणार याकडे लक्ष. श्रीरामपूर शहरातील एका कॅफेमध्ये विद्यार्थिनीला नेऊन तिच्यावर बलात्कार करण्याचा खळबळजनक प्रकार उघडकीस आलाय. विशेष म्हणजे या विद्यार्थिनीला श्रीरामपूर नंतर शिर्डीमध्ये नेऊन तिथेही तिच्यावर बलात्कार करण्यात आलाय आणि यातील बलात्कार करणारे तिघेही आरोपी श्रीरामपूर तालुक्यातील शहरालगत असणाऱ्या शिरसगाव आणि माळेवाडी येथील आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की श्रीरामपूर शहरातील बसस्थानकासमोर असलेल्या पिझ्झा हट कॅफे येथे एका सतरा वर्षीय वयाच्या तरुणीवर दोघा आरोपींनी आळीपाळीने लैंगिक अत्याचार करत बलात्कार केला. तर याच विद्यार्थिनीवर शिर्डीतील साई मालिक हॉटेलमध्ये एका आरोपीने बळजबरीने बलात्कार केला. अल्पवयीन विद्यार्थिनीवर सामूहिक बलात्कार केला म्हणून पीडित मुलीच्या फिर्यादीवरून आरोपी ललित राहणार शिरसगाव, अनिकेत व महेश दोघे राहणार माळेवाडी या तिघांविरुद्ध श्रीरामपूर शहर पोलिसात भादवी कलम तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर ड, तीनशे चोपन्न, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण पोक्सो कायदा कलम चार, आठ, बारा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. D Y S P doctor Basavaraj Shivpunje, police निरीक्षक नितीन देशमुख यांनी घटनास्थळी भेट दिली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक आव्हाड हे पुढील तपास करीत आहे. अल्पवयीन मुलीच्या अज्ञानपणाचा गैरफायदा उठवत आरोपींनी सामूहिक बलात्कार करून विनयभंग केलाय व पीडितेला धमकी दिली आहे. या घटनेने पालक वर्गात एकच खळबळ माजली असून पोलीस आरोपींचा शोध घेत आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी रवींद्र आसने, श्रीरामपूर, अहमदनगर.
नमूद गुन्ह्यातील फिर्यादी ही अल्पवयीन असल्याने त्या आरोपितांविरुद्ध श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे भादवी कलम तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर ड तसेच पोक्सोचे कलम सात व बारा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आले.